तिथे बी गाडी पलटी केल्यात ना सगळं.
सगळीजण तेच ते सांगू नका इथं. सगळीजण साहेबांना तेच सांगायला उगा मागायला सांगितलं तेच ते प्रश्न सांगू नका. ऐकून गेला तर शांत ऐका की अजिबात कोण बोलू नका मध्ये.
Okay okay okay
दोन विषय
कांदा तोडणार नाही, तरच आम्ही इथं जाणार नाही, तर काय व्हायचं संघर्ष
साहेब आणि तुम्ही प्रशासन म्हणून त्याला मदत करू सांगा. तुम्ही आम्हाला संरक्षण द्यायचं लागलाय आणि विनाकारण लोक हे बघा ही सगळी आमचं ऐकणार नाहीत. जर काय वेगळं झालं तर तुम्हाला पण ऐकणार नाही, आम्हाला पण ऐकणार नाही.
गप बस रे, गप बस की, ये, गप बस की जरा. का कळते की मला काय कुठं करायचं आणि काय नाही, मला सांगायला लागेल तुम्ही.
खाजगी असो की सहकारी असो, साखर कारखान्याकडे गेल्या वर्षी एकतीस मार्च नंतर साखर विकून जादा पैसे आलेले आहेत आणि ते दुसऱ्या बिलापोटी चारशे रुपये द्या अशी आमची मागणी आहे. ते पैसे कसे देता येतात हे स्टेटमेंट काढून आम्ही दाखवून दिलेलं आहे, तरी सुद्धा कारखानदार द्यायला तयार नाही. त्यामुळे शेतकरी बिथरलेला आहे. अजूनही शेतकऱ्यांनी संयमानं घ्यावा असा आमचा प्रयत्न चालू आहे, परंतु कारखानदार त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतात. अजूनही वेळ गेलेला नाही, कारण मी स्वतः साखर आयुक्तांच्या बरोबर आज सकाळी बोललेलो आहे. बॅलन्स शीट पूर्ण झालेला असला तरी सुद्धा हे पैसे देता येणं शक्य आहे. हे कारखान्याच्या मनावर आहे, त्यांनी ठरवलं तर सगळं शक्य आहे, आम्ही त्याला मान्यता देऊ अशी साखर आयुक्तांची भूमिका असेल तर हे कारखानदार का पैसे देत नाहीत हाच माझा त्यांना सवाल आहे.
उपमुख्य मुख्य उपमुख्यमंत्री येणार आहेत आपल्याच भागामध्ये, काय त्यांना विचारलं जाईल?
त्यांना एवढंच विचारणार आहे की एखाद्या शेतकऱ्यानं जर का शेजाऱ्याबरोबर झालेला वाद असताना मोज जमिनीची मोजणी केली तर पोलीस बंदोबस्त मागितला तर त्याला पैसे भरावे लागतात आणि ज्या कारखानदारांनी आमचे पैसे बुडवलेले आहेत आणि फुकाबाजरी आमचा ऊस घेत आहेत आणि त्या ऊस त्यासाठी जर का आमचे शेतकरी रस्त्यावर आले तर कारखानदारांचे जे कामगार आहेत, जे मस्टरवर सही करून बाहेर येतात आणि गुंडागर्दी करतात, त्यांच्यावर कारवाई होत नाही, शेतकऱ्यांच्यावर कारवाई होते, लुटारूंना संरक्षण मिळलं जात आहे, त्यासाठी पैसे भरून घेतले जात नाहीत. शेतकऱ्याच्या मोजणीला दोन पोलीस द्यायचे असले तरी पैसे भरून घेता आणि यांना शेकडो पोलीस देता आणि आमचा ऊस लुटायला मदत करता. हा कसला न्याय? संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, मग आमच्या अधिकाराचं काय? हा जाब मी गृहमंत्र्यांना विचारणार आहे.